नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो निर्णय 10 जानेवारीला दिला होता त्या संदर्भात आता सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी सुरू आहे आणि त्या सुनावणीनंतर आता एप्रिल महिन्याची तारीख देण्यात आलेली आहे. तर हे प्रकरण जे आहे ते आपल्या सगळ्यांना कल्पनाच आहे की नार्वेकर यांनी जो निर्णय दिला होता त्यानुसार दोन्ही गटाचे म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि Uddhav Thackeray यांच्या आमदारांच्या अपात्रतेचा मुद्दा होता, पण दोन्ही गटाचे आमदार हे अपात्र ठरवण्यात आले नाहीत आणि त्याशिवाय एकनाथ शिंदे यांचीच शिवसेना ही खरी शिवसेना आहे आणि त्यांच्याकडे असलेलं चिन्ह किंवा त्यांच्या पक्षाचं नाव हे त्यांच्यासोबत असेल अशा पद्धतीचा हा सगळा निर्णय नार्वेकर यांनी दिला आणि त्या निर्णयाला आव्हान देण्यासाठी मग ठाकरे गट जो आहे तो सर्वोच्च न्यायालयात गेलेला आहे आणि त्याचीही सुनावणी होती. आता या सुनावणीमध्ये न्यायालयाने असा एक प्रश्न उपस्थित केला, म्हणजे त्यांनी कोणत्याही प्रकारची टिप्पणी केलेली नाही आहे किंवा त्यांनी एक निर्णय दिलेला नाही आहे, त्यांनी फक्त असा सवाल उपस्थित केला की नार्वेकरांनी जो काही निर्णय घेतला 10 जानेवारीला, तर हा निर्णय आमच्या मे 2023च्या जो निर्णय घेतला होता त्या निर्णयाच्या कुठेतरी त्या धर्तीवर तो निर्णय घेण्यात आलेला नाही किंवा त्याला साजेसा निर्णय नाही आहे, आमच्या निर्णयाच्या आधारावरच तो निर्णय नार्वेकरांनी सुद्धा घ्यायला पाहिजे होता असं न्यायालयाचं म्हणणं आहे आणि तसा तो घेतला गेला आहे का असा सवाल त्यांनी उपस्थित केला. तर म्हणजे न्यायालयाचं हे म्हणणं होतं जो 2023चा निर्णय होता त्यानुसार की विधिमंडळामध्ये एखाद्या पक्षाचं जे बहुमत असेल त्या बहुमताच्या आधारावर त्या व्यक्तीचा तो पक्ष किंवा त्यांच्याकडे तो पक्ष जाणार असं आपण ठरवू शकत नाही असं न्यायालयाचं म्हणणं होतं. पण नार्वेकरांनी मात्र इकडे विधिमंडळामध्ये सर्वाधिक आमदार कोणाच्या बरोबर आहेत, कोणासोबत आहेत, कोणाकडे बहुमत आहे या आधारावर एकनाथ शिंदे यांची शिवसेना असा निर्णय घेतला आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचा जो काही निर्णय होता मे 2023चा त्याच्याबरोबर विरोधाभासी निर्णय नार्वेकरांनी घेतलाय का असं न्यायालयाचा सवाल आहे. आता न्यायालयाने हा फक्त सवाल विचारलाय म्हणजे त्याचं उत्तर त्यांनी दिलेलं नाहीये किंवा आदेश दिलेला नाहीये, कोणताही निर्णय घेतलेला नाहीये. पण यावरनं लगेच न्यायालयाने कसं लगेच प्रश्न विचारला, एखादा काय टिप्पणी केली, एखादं मत व्यक्त केलं, एखादं निरीक्षण नोंदवलं की जणू काही तो निर्णयच आहे, तोच आदेश आहे, आमच्या मनात जे होतं तेच न्यायालयाने सांगितलेलं आहे असं ठरवून मोकळं व्हायचं आणि त्याच्यावर मग बोंबाबोंब करायला सुरुवात करायची.
ते आता या ठिकाणी दिसून येते. आणि त्यामुळे न्यायालयाने कसे ताशेरे ओढले, न्यायालयाने कसं नार्वेकरांचा निकाल खोटा आहे ठरवलं आणि मग आता वेगवेगळ्या सभांमध्ये न्यायालयाने निर्णय दिलाच आहे आता असं धरून मग त्या पद्धतीची वक्तव्य करायला सुरुवात करायची, तशा पद्धतीच्या मग बातम्या यायला सुरुवात होती. मुळातच न्यायालयाने अजून कोणताही निर्णय दिलेला नाहीये, त्यांनी हा फक्त सवाल उपस्थित केला. अजूनही शिंदे गटाचं म्हणणं जे आहे ते न्यायालयाने कुठे ऐकलेलं नाहीये. नार्वेकरांचा जो काही निर्णय आहे त्याच्या ज्या मूळ प्रती आहेत त्या न्यायालयाने मागवलेल्या आहेत, ते सगळं न्यायालयात सादर होईल, ते न्यायालय त्या ठिकाणी अभ्यास करेल, त्याविषयी मग एप्रिल महिन्यामध्ये सुनावणी होईल, हे सगळं होणार आहे. म्हणजे लगेच आत्ता निर्णय लागला किंवा एप्रिलमध्ये निर्णय लागणार आणि सगळं संपणार असं अजिबात होणार नाही. अर्थात ठाकरे गटाचे जे वकील आहेत, मग अभिषेक मनु सिंघवी असतील, कपिल सिब्बल असतील किंवा देवदत्त कामत असतील, या सगळ्यांनी म्हटलेलं आहे की विधानसभेच्या निवडणुका ज्या आहेत त्या लोकसभेनंतर होणार आहेत आणि त्यामुळे कमी कालावधी आहे, तर लवकरात लवकर हा निर्णय द्यावा, लवकरात लवकर हे प्रकरण मिटवून टाकावं, जेणेकरून हे आणखी लांबत जाणार नाही. आणि एकदा काय मग विधानसभेच्या निवडणुका लागल्या, त्याची आचारसंहिता लागली की मग काही निर्णय घेता येणार नाही किंवा नंतर निर्णय घेऊन उपयोग पण होणार नाही, त्यामुळे तो आत्ताच घ्यावा. आणि याचं एक साधं सोपं कारण आहे, म्हणजे कितीही काही केलं तरी या निर्णय एकूणच जी काही प्रक्रिया चालू आहे न्यायालयामध्ये त्यातून Uddhav Thackeray पुन्हा मुख्यमंत्री होतील असा काही निर्णय न्यायालय देणार नाही किंवा तशी अपेक्षा जरी असली तर तसं काही होऊ शकत नाही, कारण उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिलेला आहे, त्यामुळे सरकार ते पडलेलं आहे. आता पुन्हा उद्धव ठाकरेंना तिथे बसवता येणे शक्य नाही, हे कोणत्याही पद्धतीने होऊ शकत नाही. त्यामुळे फक्त उद्देश एवढाच आहे की Eknath SHinde, Devendra Fadnavis, Ajit Pawar यांचे जे काही सरकार आहे महायुतीचं ते पडावं. एकदा आमदार अपात्र झाले किंवा एकनाथ शिंदेची शिवसेना नाही हे निश्चित झालं की मग सरकार पडेल आणि आपल्याला त्याचा आनंद साजरा करता येईल, एवढाच फक्त आता उद्देश उरलेला आहे, त्याच्यापेक्षा अधिक काही नाही. आणि त्यामुळे ह्या छोट्या छोट्या टिप्पण्या असतील, प्रश्न उपस्थित केले जात असतील न्यायालयाकडून, न्यायाधीशांकडून, तर ते कसे निर्णयच आहेत, तेच कसे आदेश आहेत असा विनाकारण बाऊ केला जातो. खरं तर या संपूर्ण आता इतक्या वर्षामध्ये जेव्हा जेव्हा सर्वोच्च न्यायालयात या संदर्भात सुनावण्या झाल्या त्यावेळेला न्यायालयाने अनेक वेळा अनेक मतं व्यक्त केली, त्यावेळेला भरपूर बोललं गेलं, पण शेवटी काय झालं, शेवटी राहुल नार्वेकर यांनी जो निर्णय घेतला तोच निर्णय ठरला, त्याच्यावर पुन्हा तुम्ही न्यायालयामध्येच गेलेला आहात. म्हणजे न्यायालय आपले ताशेरे ओढते, टिप्पण्या व्यक्त करते, पण ते काय आदेश नसतात, ते तोंडी त्यांची जी काय मतं आहेत, निरीक्षण आहेत ती असतील, पण त्यावरनं लगेच सुतावरनं स्वर्ग गाठणं हे जे चालू आहे ते हास्यास्पद ठरतं.
तर आता या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकं काय अपेक्षित आहे, काय होणार आहे, राहुल नार्वेकरांनी काय नेमकं करणं अपेक्षित होतं आणि न्यायालयाने सांगावं त्याच धर्तीवर राहुल नार्वेकरांनी निर्णय घ्यावा असं होऊ शकतंय का? याविषयी अनेक प्रतिवाद असू शकतात की होऊ शकतं का? सर्वोच्च न्यायालय जे म्हणतंय की आम्ही जो मे 2023ला निर्णय घेतला त्याप्रमाणेच नार्वेकरांनी करायला पाहिजे होतं, तर तसं खरोखरच नार्वेकर करू शकतात का? आणि त्यात मुळात जो मुद्दा आलेला आहे पहिल्यापासून की या दोघांच्याही कार्यकक्षा ज्या आहेत, सर्वोच्च न्यायालयाची कार्यकक्षा, विधिमंडळाची कार्यकक्षा किंवा विधिमंडळातले जे अध्यक्ष आहेत त्यांची कार्यकक्षा, हे दोन्ही एकमेकांमध्ये कधी हस्तक्षेप करू शकतात का, हा मुद्दा आहेच. त्यामुळे तिथे काय होणार आहे याविषयी लोकांच्या मनात अजूनही संभ्रम आहे, अजूनही तो पेच तसाच अडकलेला आहे की काय होऊ शकतं. अनेक लोक असा मग सवाल उपस्थित करतात की खरोखरच राहुल नार्वेकरांनी घेतलेला निर्णय सुप्रीम कोर्ट जो आहे की सर्वोच्च न्यायालय हा बदलणार आहे का, की त्या संदर्भात काय करू शकतं न्यायालय, खरोखरच त्याच्यात हस्तक्षेप करू शकेल का? जर करू शकणार नसेल तर मग राहुल नार्वेकरांनी जो निर्णय घेतलाय तोच अंतिम राहणार का? असे अनेक प्रश्न अजूनही लोकांच्या मनामध्ये आहेत. त्यावर निश्चित कोणत्याही पद्धतीचं वक्तव्य, कोणत्याही पद्धतीचं निश्चित प्रक्रिया ही अजूनही समोर आलेली नाही. खरोखर ते होऊ शकतं का? कारण राहुल नार्वेकर हे विधानसभेचे अध्यक्ष आहेत, त्या अध्यक्ष म्हणून त्यांना जे काही अधिकार आहेत त्या अधिकारानुसार त्यांनी सुनावण्या घेतल्या, दोन्ही पक्षांची बाजू ऐकून घेतली, त्यांच्याकडून कागदपत्र मागवली, त्यावरनं मग त्यांनी तो निर्णय दिलेला आहे. आणि तो निर्णय देण्यासाठी कोणी सांगितलेले आहे? सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेले आहे की तुम्ही या संदर्भात निर्णय घ्या. मग लोकांच्या मनात अजूनही प्रश्न आहे की मग सर्वोच्च न्यायालयाने तो निर्णय का घेतला नाही? सर्वोच्च न्यायालयानेच राहुल नार्वेकरांकडे सोपवण्याऐवजी स्वतः निर्णय का घेऊन टाकला नाही, असाही लोकांच्या मनामध्ये अजूनही प्रश्न आहे. त्यामुळे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अजूनही मिळायची आहेत. त्यामुळे निश्चित असं काहीच हाती आलेलं नाही. पण एखादी टिप्पणी केली न्यायालयाने की लगेच कसं काय आपल्याला न्याय मिळाला, आदेशच दिला न्यायालयाने, ताशेरे ओढले आणि त्यावरनं मग लगेच आपल्याला भाषणांमधनं त्याच आधारावर लगेच वक्तव्य करायला सुरुवात करायची, हे हास्यास्पद ठरत जातं. म्हणून हा सगळा जो काय आता मामला चालू आहे याच्यामध्ये अजून बरीच प्रतीक्षा करावी लागणार आहे. सगळं काय लगेच होणार असं नाहीये. अजून शिंदे गटाचं म्हणणं ऐकून घ्यायचंय, त्यांच्या वकिलांची म्हणणं ऐकून घ्यायचंय, हे सगळं जे आहे ते होत राहणार आहे. लगेच एप्रिलमध्ये निर्णय लागेल अशी अपेक्षा नाही. भलेही कपिल सिब्बल, अभिषेक मनु सिंघवी यांची अपेक्षा असली तरी ते काय होणार नाहीये, त्याला बराच वेळ लागेल, त्याच्यामुळे कायद्याचा किस पाडला जाईल.
त्यामुळे नार्वेकरांनी नेमकं काय करायला पाहिजे होतं असा सवाल हा कायम राहणार आहे. सर्वोच्च न्यायालय जे म्हणते तर मग नेमकं काय करायला पाहिजे होतं आणि तसा आदेश न्यायालय देणार आहे का? तो दिल्यानंतर खरोखर तो राहुल नार्वेकर मान्य करणार आहेत का? कशा पद्धतीने मान्य केला जाऊ शकतो? हे सगळे प्रश्न जे आहेत ते अजूनही शिल्लक आहेत आणि त्यांची उत्तरं भविष्यामध्ये मिळणार आहेत. ती अमुक तारखेला मिळतील, अमुक 2 महिन्यांनी मिळतील. भलेही किती ठाकरे गटाच्या वकिलांना वाटत असलं की विधानसभा निवडणूक जाहीर होण्याच्या आधीच सगळं निकाली लावा, हा निकाल लावून टाका, तरी ते होऊ शकेल की नाही हे कोणीच सांगू शकत नाही. इतके त्याच्यामध्ये पेच आहेत, इतके त्याच्यामध्ये गुंतागुंत आहे. पण आता या निमित्ताने एक बोंबाबोंब करण्याचा मुद्दा फक्त सगळ्यांना मिळाला, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने केलेली टिप्पणी की हा विरोधाभासी असा निर्णय आहे असं वाटतंय का, असं न्यायालयाने विचारलं, त्यावरनं लगेच निर्णय देऊन टाकला. या सगळ्या स्थितीपर्यंत हे सगळे जाऊन पोचलेले आहेत आणि ते हास्यास्पद ठरतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.